एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग केंद्रातील अंगणवाडी क्रमांक सहा भोवती मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या इमारतीमध्येच लहान मुले ज्ञानाचे धडे घेऊन आरोग्यासाठी असणारा पोषण आहार घेताना दिसत आहेत. याकडे लोकप्रतिनिधी व संबंधित खात्याचे दुर्लक्ष होत आहे. वळसंगमध्ये देवी देवतांच्या मंदिराची सुधारणा झाली असली तरी ज्ञान मंदिराची मात्र दुरावस्था पाहावयास मिळत आहे. ज्ञान मंदिराकडे दुर्लक्ष हे नवीन पिढीचे भवितव्य अंधारमय होण्यास भाग पाडत आहे. गेल्या काही दिवसांपासून अंगणवाडीत येणारा पोषण आहार हा निकृष्ट दर्जाचा असून तो शिजत नसल्याच्या तक्रारी पालक वर्गातून होत आहेत. याकडे स्थानिक आणि संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे हम करे सो कायदा ही प्रवृत्ती बळावली आहे. यावर कुणाचाही धाक राहिलेला नाही. यावरून शासनाचे बाल शिक्षण क्षेत्रातील दुर्लक्ष प्रकर्षाने जाणवत आहे. अशीच परिस्थिती इतर अंगणवाड्यांमध्ये असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. अंगणवाडी हे केंद्र बालमनावर संस्कार आणि आरोग्य यांच्यावर देखरेख करण्यासाठी निर्माण केले असले तरी आहार शिजवण्यात वेळ घालवून संस्कार नावाची चीज बालकावर केल्याचे जाणवत नाही. त्यामुळे पालक वर्गातून नाराजीचा सूर आहे. अंगणवाडी इमारतीच्या भिंतीस तडे गेले असून प्लास्टर सुद्धा निघाले आहे. अंगणवाडीच्या अवतीभोवती डुकरांचा मुक्त वावर आणि घाणीचे साम्राज्य व दुर्गंधी असल्यामुळे अशा वातावरणात विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शासनाने दिलेला आहार, विद्यार्थ्यांची उपस्थिती, वापरण्यात आलेला आहार, शिल्लक राहिलेला आहार याचा ताळमेळ आणि पडताळणी होते का, याबाबत पालकांच्या मनात शंका निर्माण होत आहे. लोकप्रतिनिधींनी तात्काळ याविषयी लक्ष देऊन सदरचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. भीमशक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त भीमसैनिकांनी रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना द्यावी असे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश इंगळे यांनी केले आहे. रक्तदान शिबिर पार पाडण्यासाठी ओंकार सोरटे, जीवन इंगळे, सम्यक लालसरे, प्रमोद वाघमारे, सत्वदीप वाघमारे आदींनी परिश्रम घेतले.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारा धरून तसेच आमचे मार्ग फाउंडेशनचे संस्थापक आदरणीय संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या भीमशक्ती सामाजिक संस्थेकडून या ठिकाणी सोलापूरमधील पार्क चौक येथे भव्य दिव्य असं महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आतापर्यंत आमच्या या रक्तदाते अ, रक्तदान शिबिरमध्ये जवळजवळ अ, पन्नास ते साठ जणांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. जवळजवळ संध्याकाळपर्यंत आमच्या या कॅम्पमध्ये अडीचशे जणांचा या ठिकाणी सहभाग होतो.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलाकार समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त गीत भीमांजली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व भीमसैनिकांची उपस्थिती होती.
विधानसभा निवडणुकीत महायुती मोठ्या संख्येने जिंकली. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तर एकनाथ शिंदे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळेस नरेंद्र काळे, देवेंद्र भंडारे तसेच सर्व भाजप पदाधिकारी, महिला मंडळ उपस्थित होते. यावेळी महिला मंडळींनी फुगड्या खेळून, फटाके उडवून, ढोल ताशाच्या गजरात एकमेकांना पेढा भरवून जल्लोष साजरा करण्यात आला.
त्या बुद्धाचा धम्म भीमाने गतिमान केला. जीर्ण रूढीला नष्ट कराया केले जीवाचे रान. युग पुरुषाच्या मालिकेतील भीमरत्न ही महान. भीमरायाची अमृतवाणी करतो मी गुणगान. रामजीच्या पोटी जन्मले बालक ते गुणवान.
भीमामृतवाणी, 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 भीमामृतवाणी.
D J D J H K N N.
चौदा एप्रिल सन अठराशे एक्क्याण्णव साली.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टावा या अडुसष्टावा महापरिनिर्वाण निमित्तानं आज आम्ही राष्ट्रवादी पक्षातर्फे पी जी ग्रुपच्या वतीने मानवंदना करण्यात आलेला आहे. मानवंदना येण्यासाठी करण्यात येतं की बाबासाहेबांच्या समोर नतमस्तक केलं की आम्हाला एक प्रकारची ताकद मिळते, एक प्रकारची ऊर्जा मिळते. ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी हयातीमध्ये जे कार्य केलेलं आहे त्यांची प्रेरणा आम्हाला मिळते, म्हणून आम्ही आज महामानव डॉक्टर बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी आम्ही आलो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महानिर्वाण आहे आणि या महानिर्वाण दिनाच्या निमित्तानं त्यांना कोटी कोटी अभिवादन करतो.
परिनिर्वाण दिनानिमित्त मी भीमसैनिक सामाजिक संघटनेच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांचं अभिवादन करण्यास आलेलं आहे. तर बाबासाहेबांचे विचार आचरणात आणावे हीच विनंती करतो.
सोलापूर अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथील प्रवाशांना निवारा शेड अभावी मार्गावरील शालेय विद्यार्थीवृंद, नागरिक आणि महिलांना भर रस्त्यावर उभे राहून बसची वाट पाहावी लागत आहे. सोलापूर अक्कलकोट राष्ट्रीय महामार्गावरील वळसंग येथे मुख्य बाजारपेठ असल्याने दररोज पंचक्रोशीतील ग्रामस्थांसह महिला भगिनींची वर्दळ असते. यासाठी वळसंग बस स्थानकातील प्रवासी निवारा शेड लवकरात लवकर करावी. दरम्यान वळसंग परिसरात पंचक्रोशीतील शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी, महिला वर्ग भर रस्त्यावर ताटकळत उभे राहून बसची वाट पाहत असतात, त्यामुळे त्यांची गैरसोय होत आहे.
गौडगाव बुद्रुक येथील श्री गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्र संचलित श्री जगद्गुरू पंचाचार्य प्रशालेच्या क्रीडांगणावर अक्कलकोट बीट स्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन प्रशांत अरबळे, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती अक्कलकोट यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून उद्घाटन करण्यात आले. प्रथमतः क्रीडांगणाचे पूजन Jitendra Kumar Jaju, Assistant Governor, Rotary Club Solapur, Suresh Shadgar, केंद्रप्रमुख हत्ती कणबस यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक कल्याणी देशेट्टी हे होते. क्रीडा स्पर्धेचे प्रास्ताविक स्वागत केंद्रप्रमुख श्री भीमाशंकर धडके यांनी केले. यावेळी खो खो, कबड्डी, लंगडी, धावणे आदी स्पर्धांचे संघ सहभागी झाले होते. परमेश्वर भसुरे यांनी क्रीडा शपथेची सामुदायिकरित्या वाचन केले. यावेळी पर्यवेक्षक लाडप्पा शिंदे, सुभाष घोडके, अमरेश तारके, पोपट सोनकांबळे, तुकाराम जाधव, श्रीशैल सावळतोट, पंच म्हणून Sutar sir, Shinge sir, Mosalgi sir, Kalburgi sir, Sonarkar sir, Jyoti Patil आदींनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी बीटस्तरीय सर्व क्रीडा शिक्षकांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवपुत्र चोळे यांनी केले, तर लक्ष्मीपुत्र देशेट्टी यांनी आभार मानले. परिवर्तन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण सुरवसे, लक्ष्मण चंदनशिवे, पल्लवी सुरवसे, प्रणव पात्रे, रोहित रासे, विशाल चतुर, रतन डोळे, अजय खंडागळे, सुमित डोळे, विकास गायकवाड, आकाश गायकवाड आदींनी परिश्रम घेतले.
सामाजिक कला, क्रीडा व सांस्कृतिक या संस्थेची मी सदस्य बोलते. आज आमचे हे रक्तदान शिबिराचे नववे वर्ष आहे आणि ह्या रक्तदान शिबिरामार्फत आम्ही महामानवास अभिवादन करत आहोत. आणि हे हे जे रक्तदान आहे केलेलं, ते आम्ही इतर लोकांना कितीही वाजता आम्हाला कॉल येऊ द्या, आम्ही त्यांना मोफत एकही रुपये न घेता त्यांच्यापर्यंत, गरजूपर्यंत आम्ही पोहोचवतो.
ट्रॅव्हल टाईम कंपनीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवाच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख म्हणून S T depot manager Judale, travel time depot manager Prakash Misale, Balaji Andhare, Sumit Shivsharan, Mahesh Karade, Shrikant Waghmode, Amar Dhandade, Tejas Gaikwad, Prajwal Jagdhane व ट्रॅव्हल टाईम कंपनीचे कर्मचारी उपस्थित होते.
अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील साखर कारखान्याचे सध्या गळीत हंगाम जोरात सुरू आहे. त्यामुळे ऊसाच्या तोडणीला वेग आला असून वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीत या परिसरात ठिकठिकाणी ऊसाच्या वाहतुकीची वाहने रिफ्लेक्टर विनाच धावत आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी अपघाताला निमंत्रण मिळत आहे. सध्या परिसरात ट्रॅक्टर व ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात ऊसाचे क्षेत्र आहे. मात्र ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलींना आणि ट्रकला मागील बाजूस रिफ्लेक्टर लावले नसल्याचे दिसून येते. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. मागील बाजूस रिफ्लेक्टर नसल्यामुळे अन्य वाहन चालकांना अंधारात ऊसाच्या वाहनांचा अंदाज येत नाही. परिणामी उभ्या वाहनांना धडकून अपघात होण्याची शक्यता आहे. रात्री मोठ्या प्रमाणात जड वाहनांची वाहतूक होते. या वाहनावरील चालक कसलाही विचार न करता वाहने सुसाट पळवतात. त्यामुळे अनेकदा अपघात होतात. वाहनांना मागे पुढे रिफ्लेक्टर लावलेले नसतात. त्यामुळे कोणते वाहन कुठे उभे आहे, कुठे धावतात हे समजत नसल्याने अपघाताचा धोका वाढत आहे. वजन मर्यादा, रिफ्लेक्टर बसवणे यासह कोणत्याच वाहतुकीच्या नियमांचे पालन होताना दिसत नाही. मोठ्या आवाजात अश्लील गाणे ट्रॅक्टर चालक ऊस वाहतूक करत असताना ट्रॅक्टरमध्ये लावतात. त्यामुळे मागून पुढे येण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या वाहनांचे कितीही मोठ्या प्रमाणात हॉर्न दिला तरीही हे गाणे लावलेले ट्रॅक्टर चालक वाहनांना रस्ता देत नाही.